Dharashiv news seven, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड.
Dharashiv news seven आपले स्वागत आहे. धाराशिवमध्ये भाजपाला मोठे खिंडार. भाजपा नेते संभाजीमामा सलगर यांचा अनेक कार्यकर्त्यांसह शिवसेना गटामध्ये प्रवेश. भाजपाचे माजी नगरसेवकांसह कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. धाराशिव शहरातील भाजपचे माजी नगरसेवक श्री संभाजीमामा सलगर यांच्यासह अजय नायकवाडी, अविनाश शाबादे, महेश शिंदे, महाडिक सर, कोरे सर, राहुल सरगल, न देशमाने नंदकुमार, काकाजी अंकुश, राजेंद्र शिंदे, रामचंद्र कसबे, महेश नरवडे, विवेक मुळे, ऋषिकेश कपाळे, पोपट कासार, आर्यन सरगल, गौरव सरगल, भोलेनाथ मधुरकर, नागेश मधुरकर, नवनाथ शेरकर, लखन शेरकर यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. आमदार कैलास पाटील, माजी नगराध्यक्ष मकरंद ना राजेनिंबाळकर यांच्यासमवेत या सर्वांचे शिवसेना परिवारात स्वागत करून भावी सामाजिक व राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी विचारसरणी आणि उद्धव साहेबांचे संवेदनशील नेतृत्व यांमुळे लोक मोठ्या संख्येने शिवसेनेच्या भगव्या झेंड्याखाली एकत्र येत आहेत. त्यांच्या प्रवेशाने स्थानिक पातळीवरील शिवसेनेचे संघटन आणि भक्कम झाले आहे. यावेळी प्रवीण कोकाटे, सोमनाथ गुरव, संग्राम देशमुख, बाळासाहेब काकडे, रवी वाघमारे, पंकज पाटील, अभिजित देशमुख, हनुमंत देवकते, कोळी सर, गणेश खोचरे, राज निकम, परवेज काझी, मनोज पडवळ, महेश लिमके लिमे, पंकज स्वामी, गु गुफूर शेख आदी उपस्थित होते.
संभाजीमामा सलगर त्यांचे सर्व सहकारी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ राहून पक्षश्री जो आदेश देईल तो आदेश पाळत पक्षासाठी, नेत्यासाठी काम करत होते.
परंतु त्यांच्या त्यांनी जे काम केलं किंवा आजपर्यंत प्रतिष्ठेचा जो आदेश पाळला, त्याला जे त्यांना फळ दिलं गेलं, त्याला त्यांना लक्षात आलं की पक्षश्रेष्ठी कशा पद्धतीनं कार्यकर्त्याला न्याय देते. त्यामुळं त्यांनी आज खासदार ओमराजे निंबाळकर साहेब असतील, आमचे सहकारी नंदुबाई असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि इथून पुढं निश्चितच संभाजी मामा सलगर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ताकद त्यांच्या पाठीशी पूर्णपणे आम्ही लावू आणि तेही आमच्या पक्षाच्या पाठीशी पूर्णपणे त्यांची ताकद लावून निश्चितच या धाराशिव नगरपालिकेवर शिवसेना भगवा फडकण्यासाठी संभाजी मामा सलगर यांचं योगदान खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे.
आज प्रवेशाचं कारण, मी आज राणा दादासोबत पंचवीस ते तीस वर्ष एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. पण ज्यावेळेस मी त्यांचं मना इमानीद्वारे काम केलं, ज्यावेळेस माझ्यावर वेळ आली, आता ओ ओबीसी वार्ड पडला, ज्यावेळेस मी मला दादा माझा अधिकार आहे, तुम्ही मला तिथून तिकीट दिलं पाहिजे आणि मी तिथून तुमचं काम करतो, त्यांच्यावर माझा एवढा विश्वास होता की मी दुसरा फॉर्मसुद्धा भरला नाही. मी फक्त एकच त्यांना सांगितलं होतं, दादा मी एकच फॉर्म भरणार आहे आणि तुम्ही द्यायचं असेल तर द्या. मला शंभर टक्के विश्वास होता की त्यांनी मला तिकीट देतील म्हणून. पण आज त्यांनी मला पण आणि त्यांनी तिकीट दिलेली माणसं बघा, त्यांनी तिकीट दिलेली माणसं, त्यांनी जे आज जे तिकीटं दिलेत त्यांच्या विरोधात काम करणारे लोक आहेत. आज काल बोलून त्यांनी आज त्यांना तिकीट दिलेलं आहे आणि पक्षनिष्ठ पंचवीस वर्ष सेवा करणाऱ्या माणसाला त्यांनी आज डावललेला आहे. ह्याच्यावरूनच कळते की त्यांनी आपल्याला एकदम हे केलेलं आहे. त्याच्यामुळं मी आज ओमदादा असतील, कैलास पाटील आमदार असतील, नंदुभाई आमचे जुने सहकारी गणेश बाप्पा खोचरे, रवी वाघमारे यांच्यासोबत मी त्यांना एवढं सांगू शकतो की जसं त्यांचं इमानीद्वारे त्यांचं काम केलेलं आहे तसंच तुमच्या पशी राहून इमानीद्वारे काम करून हे जे तिन्ही उमेदवार तुम्ही दिलेत त्यांना विजयी करून नगराध्यक्षाचा उमेदवार फडकवण्याचं मी त्यांना शंभर टक्के आश्वासन देत आहे की शंभर टक्के सोमनाथ गुरव हे नगराध्यक्ष होतील, ही माझी त्यांना माझा शब्द आहे. मी त्यांना मी शब्द करू करून खरा करून दाखवेल.